गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मोटर चालू करून पाणी मारू. रेग्युलर प्रमाणे पाणी मारू. मोटर चालू केली का बा? हं? बकरी कोंबड्या. मोटर चालू करतो दोन मिनिट. मोटर चालू झाली. पाठीमागे जाणार पाणी ऑन. कॅनलला पाणी आलंय, अजून गेलेलं नाही दिसत, त्यामुळे इकडून आलेला रोड बंद झाला आपला. चलो करूया बंद. पाहू शकता फाउंडेशनची हाय हाईटच लय झाली, आताच डोक्याच्या वरती गेलं इकडच्या साईडने. आतनं पाहिलं तर खिडकी लेवललाच आहे. चला पाणी मारून घेतो अगोदर. Bye bye. ही कोकरं जरा नाही, कोकऱ्याला खायला चालतंय, पाच नाही. कोकऱ्याला खायला चालतंय, खातंय की वडतंय, म्हातारीने सवय लावलेली. तर मित्रांनो सकाळचा नाश्ता वगैरे झालाय, तर खारीवाला आलाय. आमची आई चालली खारी घ्यायला. चला आपली गाडी रेडी आहे नवीन ट्रिपसाठी. आज ह्याचं मी फायनली ही चेंज करणार आहे, ही मी आज बदलणार आहे, त्याच्यावर व्हिडिओ टाकणार आज. काय काय करावं तीच मला कळणार नाही, बघूया कसं करायचं. मित्रांनो तर सुप्यात सकाळी चालू आहे, आता दुपारचा वेळ झाला. किती वाजले? अं, अडीच वाजले. अं, तर काय झालं, एक ठिकाणी मी आपले नवीन ट्रिपसाठी गाडीची प्लेट चेंज करण्यासाठी गेलो होतो. तिथं काही कॅमेरा घेऊन गेलोच नाही तिथं, मग तिथं रेकॉर्ड करायचं राहिलं. आणि एक ठिकाणी एक गिफ्ट घ्यायचं होतं, माझ्या भावाचा वाढदिवस होता, भावाच्या पोराचा वाढदिवस येणार आहे, त्यामुळे त्यासाठी यशसाठी एक गिफ्ट घ्यायचं होतं मला. तिथं पण गेलो होतो, पण कॅमेरा वगैरे काही घेऊन गेलो नाही, म्हणून तिथला पण पार्ट शूट करायचा राहिला. पण ते गिफ्ट आत्ता नाही घेणार मी, मी बहुतेक वीस तारखेला जाणार आहे इथनं अं, आपल्या नवीन ट्रिपला. तर त्याच्या अगोदर त्याला एक गिफ्ट देणार आहे मी. त्याचा वाढदिवस अठ्ठावीस तारखेला असतोय. दरवर्षी मी काही ना काही त्याला गिफ्ट देत असतो, ह्या वर्षी पण देणार आहे. तर पाहूया आता, अं, चार पाच दिवसात घ्यायचं आहे ती, तर घेऊया. चला बघूया आज काय बुधवार आहे आज, अं, त्यामुळं संध्याकाळी बेळ वगैरे खाऊ. चला बाय बाय. मित्रांनो नवीन ट्रिपला जाण्यासाठी परत एकदा नंबर प्लेट बनवली. तर चला आता आज बाजार आहे, दुकानावर जातो, लय वेळ झाला इथं थांबलोय. चल मित्रांनो तो बाजारात आलोय, पाहू शकताय सुप्याचा बाजार. बीईच्या डिपार्टमेंटला आलोय मी. मोठा असं गाव आहे आमचं सुपेगाव, त्याचा बाजार आहे. हा तीच सध्या.
मित्रांनो, तो बाजारात जाऊन आलोय. म्हणजे मी फक्त आमचा हे कारभारी हे बाजार करतो बुधवारचा, दर बुधवार.
अरे तूच कारभारी बाबा.
हा, तर मी आत्ताच खास फक्त खायसाठी थोडं आणलं होतं भेळ आणि कारभारी म्हणल्यामुळं तो डिप्रेशनमध्ये गेलाय जरा.
काय काय डिप्रेशन मध्ये होते.
बे भेळ नाही आणली, शेव चिवडा आणलाय. भेळ तर संध्याकाळी खाणारच आहे. मी पाहू शकताय अशा रीतीने फरसाणागत असतंय सगळं.
मध्ये नीट शिजली नाही.
आणि भजी शिजली नाहीत असं सांगतो, त्यासाठी मी जात नाही, त्याला त्याला आणाय सांगतो. घरच्यांना त्याने आणलेलं म्हणजे मलाच आवडत नाही जायला, असं काही नाही. काय म्हणशील तू?
तू जा की बाजार कर, तुला कोण नको म्हणले.
मला नाही आवडत करायला, तू एक नंबर करतो सगळा.
कर काय ना. नाही बाबा.
तर चला, बेळ बेळ नाही, शेव चिवडा आणि भजी खातोय आता. काय म्हणशील, सुप्यातली भेळ कशी लागते?
एक नंबर.
ह्यो डिमोटिवेट करत होता मला, जरा बाहेर फिरायला चाललो होतो मी तर.
लिमिटेड काय खरी परिस्थिती सांगत होतो मी.
काय खरी परिस्थिती,
तर पन्नास टक्के लोक म्हणत असतील बाबा ठीक आहे चाललाय, चांगली गोष्ट आहे, डेअरिंग करतोय. पण पन्नास टक्केपेक्षा जास्तच लोक असे म्हणत असते बाबा एवढा लांब घरापासून चाललाय, काय एवढी डेअरिंग करायची गरज आहे, दुसऱ्या देशात चाललाय, तिथं आपली भाषा बी कळत नाही आणि रोडवरचा प्रवास आहे, डेंजर प्रवास असतोय रोडवरचा.
काय व्हायचं असतं ते कुठं पण होऊ शकतोय. माणसाला काय इथं म्हणलं तर समोर समोर काय आडवं आलं तर पडून होऊ शकते, त्यासाठी घाबरायचं नसतंय. हम्म व्हायचं असेल ते कुठं बी होतंय. भजी कच्चीत पण. चला बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आता नवीन प्रवास चालू करणार आहे. शक्यतो बहुतेक मी वीस तारखेला निघालीत ना, त्यामध्ये आपण मेन म्हणजे कुंभमेळ्याला जाणार आहे मी. तर माझा प्लॅन कसा होता पहिला की इकडून वैष्णवदेवीवरनं खाली खाली हिमाचल आणि उत्तराखंड करून कुंभमेळ्यात जायचं असं होतं. पण समजा तिकडं आपल्याला वेळ लागला खाली यायला, तर कुंभमेळा पन्नास दिवसाचाच आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहे, अगोदर कुंभमेळ्यापासून सुरुवात करणार आहे. म्हणजे इकडून आपण जाणार कसं आहे सांगतो मी थोडक्यात. आपण महाराष्ट्र, छत्तीसगड आणि यू पीमध्ये जाणार आहे. यू पीमध्ये आपण प्रयागराजला कुंभमेळा अटेंड करणार आहे. मग तिथनं आपण उत्तराखंडमध्ये ह्याला जाणार आहे, केदारकंठा हा बर्फातील ट्रॅक करणार आहे. त्यानंतर आपण अं, पुढं मग हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश नंतर आपण वैष्णोदेवीला असं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला मला भेटायचं आहे, समजा अं, अहिल्यानगर झालं, संभाजीनगर झालं, तर तिकडं अं, वर्धा, नागपूरचं कुणी असेल तर मी तिकडून जाणार आहे. वीस तारखेला मी बहुतेक निघल, तर वीस तारखेला आपण अं, अहिल्यानगर ते संभाजीनगरमध्ये माझा मुक्काम असेल. तर कोणाला भेटायचं असेल तर तर माझ्या ह्याच्यात डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तर तिथनं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
आणि
मित्रांनो, यशनी सगळे त्याचे खेळणी एकच पिशवी ओतली, अशा त्याच्या अजून दोन पिशवी आहेत. त्यातली एक पिशवी ओतून तो काय गो काय शोधतोय ती काय कळना. काय शोधतोय यश? काय शोधतोय?
खेळतो बिंगी.
भिंगरी फिरवतोय. त्याला भिंगरी हुडकायची होती, भिंगरीसाठी त्याने अख्खी एक पिशवी ओतली. तुझ्याकडे अजून किती खेळणी आहेत?
आका.
अजून किती पिशव्या पाहिल्यात?
अजून इथं.
हा, ती नका होतो. आजी नाही तर खवळेल तिकडून. आजी बघ इकडं. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हर हर महादेव.
बोला.
यश लय आगाव आहे आमचा. हा, कोणाचं ऐकत नाही काय.
पप्पा पप्पा, तुम्ही बोला, तुम्ही बोला पा, तुम्ही बोला,
काय व्हिडिओ काढतो?
तुम्ही बोला.
गार हाय का मित्रांनो तुमच्याकडं? नको काय दाबू.
बंद कर, वरच वरच बंद.
तिकडचा काकाला नेऊन दे.
ए, इकडं आण.
हम्म.
दे.
काका कसा कॅमेरा मागतो, मी देत नाही म्हणा. दाखव काकाला.
ही तर हातात यस तिथं हातात.
यश यश दिसतंय?
हा.
दे.
काका दाखव, काका दिसतंय का बघ.
ये इकडं, मी दाखवतो तुला यश. आणि इकडं.
काका मोबाईल मागतोय पण यश काय दे नाही.
यस दाखवतो.